गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहे? मजेमध्ये आहे का नाही? बघा, आज मी फिरायला आलो खडकवासला डॅम, खडकवासला धरण आहे ना, तिथं आज मी फिरायला आलो. म्हटलं चला तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न करू. आता पावसाळ्यामध्ये नदीला पाणी सोडलेलं आहे. बघा बघा किती भरपूर प्रमाणामध्ये पाणी सोडलेलं आहे आता, आहे का? हे ह्याच्यापेक्षा पण जास्त होतं, पण आता कमी केलेलं आहे त्यांनी. भरपूर पाणी होतं माहिती आहे. सध्या आहे आता पुलावरती उभा आहे आता. हे बघा वातावरण पण बघा किती छान आहे एकदम. पावसाचं वातावरण मस्त, काळे काळे ढग आहेत मस्त, एक नंबर. कसा आहे व्ह्यू. हे आमच्या घरापासून जवळच आहे, तो 4 किलोमीटर लांब आहे घरापासून. म्हटलं चला, आज गुरुवार सुट्टी पण होती मला, म्हटलं चला फिरून पण येऊया आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण म्हटलं काहीतरी दाखवावू. हा बघा कसा व्ह्यू आहे. मी सुद्धा बऱ्याच वर्षानंतर आलो माहिती का. आणि इकडे येण्याचं काही मला कामच नव्हतं जास्त, पण आता यूट्यूब चॅनल काढलेला आहे, म्हटलं चला काहीतरी आपल्या यूट्यूब फॅमिलीला वेगळं दाखवायचा प्रयत्न करू. मग आलो इकडं जरा. काय बघा कसलं पाणी आहे. फुल एन्जॉय, फुल एन्जॉय आज. छान वातावरण आहे एकदम मस्त. मग मक्याच्या कणसं बिनसं वगैरे भेटत आहेत. मी तर सकाळीच मसाला डोसा खाऊन आलो, उडीद वडा खाऊन आलो, मस्त एकच नंबर. हा सगळा पूल आहे इथं, या पुलावरनं गाड्या ये जा होतात. हे बघा मस्त वातावरण. हे पहिल्या जाळ्या नव्हत्या बसवलेल्या, पण हे आता बसवल्या जाळ्या, सेफ्टीच्या हिशोबाने बसवलेल्या जाळ्या ते आता. हा असा व्ह्यू आहे सगळा. हे बघा, हा पुलाची बॅक साईड, हे पुलाची बॅक साईड. हे बघा इकडून पाणी जाते, पुलाच्या खालून पाणी येते बघा. ही मुळा मुठा नदी आहे बरं का, मुळा मुठा नदी. हे सगळं पाणी सिटीमध्ये जातं, पुणे सिटीमध्ये. पुणे सिटीमध्ये नंतर मग तिथं हे बघा, इथून पाणी जाते सगळं. हे पाणी कमी आहे सध्या, पाण्याची लेवल कमी आहे. पाऊस भरपूर जर झाला ना तर पाण्याची लेवल पण जास्त वाढते, लय अजून छान दिसते, लय भारी दिसते मग तर. पण 2 दिवस झाले पाण्याची लेवल कमी केलेली आहे यांनी. आता काहीतरी मला वाटते 7000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग चालू आहे आता सध्या, कारण 2 दिवसाआधी जास्त होता. तर 2 दिवसाआधी यायचं म्हटलं तर मला सुट्टी नव्हती. आज गुरुवार सुट्टी होती मला, म्हटलं चला काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न करू, कारण रोज रोज तेच तेच व्हिडिओ बघून बघून तुम्हाला पण कंटाळा आला असेल. आणि नवीन सबस्क्रायबरांना विनंती आहे की आमचे व्हिडिओ बघा राव, करा आम्हाला पण सपोर्ट करा. हे बघा, असा व्ह्यू आहे सगळा, हा सगळा असा व्ह्यू आहे. सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की आमचे व्हिडिओ बघा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, आम्हाला पण तेवढा सपोर्ट करा जरा. आम्हाला पण जरा बरं वाटते तुम्ही आमचे व्हिडिओ बघितल्याच्यानंतर. आम्हाला पण अजून नवीन नवीन करायची प्रेरणा, प्रोत्साहन मिळतं आम्हाला पण. आम्ही पण नवीन नवीन व्हिडिओ करायचा प्रयत्न करू, तुमचं मनोरंजन करायचा प्रयत्न करू मित्रांनो. करा मग आम्हाला सपोर्ट करा तेवढा, कारण मी सध्या बघतोय की जास्त व्हिडिओ कोणी बघतच नाही आमचे. आता मला पण कसं 12 तासाची ड्युटी असते, 12 तासाची ड्युटी असल्यामुळे मला जास्त बाहेर फिरायला वेळ नसतो. आज वेळ मिळाला फिरायला बाहेर, म्हटलं चला तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न करू. हा असा सगळा व्ह्यू आहे हा. हे आहे खडकवासला डॅम, जिल्हा पुणे. हा सगळा तिथला व्ह्यू आहे खडकवासला डॅमचा. लाईव्हमध्ये पण सुद्धा दाखवलं मी तुम्हाला, लाईव्हमध्ये पण सुद्धा हायलाईट व्हिडिओ केलेले आहेत, ते हायलाईट व्हिडिओ पण बघा आणि हा व्हिडिओ पण बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला टाटा बाय बाय सगळ्यांना, ओके.